हे kalyan fish market आणि हा कल्याण फिश मार्केटमध्ये जाणारा रस्ता आहे. आणि हे इथे जातानाच आहे ना बाहेरच असे हे खेकडे घेऊन बसलेले असतात. तर यांच्याकडे पण बघा 4-5 टोपल्यांमध्ये तसे वाटे लावून ठेवलेले आहेत. कसा वाटा आहे ताई हा? 700 रुपयाला वाटा आहे. त्यानंतर इथे हे मुठे आहेत, तर मुठे पण खूप आहेत. कसे आहेत मुठे?
हे 100 आहे.
100 रुपये डझन. रस्ता आत जाताना आहेत ना तुम्हाला असे खेकडे घेऊन बसलेले दिसतील. तर यांच्याकडे पण बघा इथे मुठे आहेत, त्यानंतर हे गोड्या पाण्याचे खेकडे आहेत आणि इथे पण हे असे वाटे लावून ठेवलेले आहेत. कसे आहेत वाटा हा?
हे 400ला, हे 700ला.
हा 400 रुपयाला वाटा आहे आणि हा 700 रुपयाला वाटा आहे. कमी होतील की नाही? कमी होतील ना? तर आता या आजींकडे पण आपल्याला इथे खेकडे पाहायला मिळतील. तर इथे बघा केवढा मोठा खेकडा आहे, 600 रुपयाला वाटा आहे.
1000 रुपये आहेत.
हा मोठे, हे मोठे खेकडे आहेत, 1000 रुपयाला वाटा आहेत. आणि हे
हे शिकल्या
शिंपल्या 100ला. किती सर्व?
सर्व.
हे 100ला शिंपल्या आहेत बघा, सगळ्या मिळतील.
एक मोठे 100ला 12.
हा, आणि इथे मोठे आहेत 100 रुपयाला 12 आणि इथे मोठ्या शिंपल्या आहेत 100 रुपयाला. तर आज जाऊया. ताई कसा आहे खेकडा?
या 1000 रुपयाचे आहे.
1000 रुपयाचा वाटा पूर्ण. किती आहेत हे टोटल?
1000 रुपयाला आहे. सहा आहे.
6 आहेत.
900ला 800ला देऊ.
हा, 800 रुपयापर्यंत मिळतील बघा. पूर्ण 6 खेकडे आहेत, मोठे मोठे.
मोठे मोठे सर्व आलेपाटीचा माल आहे.
हा, आणि हा
या 400 रुपयाचे आहेत. आणि त्या 500चे.
हा वाटा 500 रुपयाला आहे आणि छोट्या साईजमध्ये खेकडे पाहिजे असतील तर 400 रुपयाला वाटा आहे.
400.
आणि खाली टोपल्यांमध्ये बघू जरा, तर इथे ह्या टोपल्यांमध्ये पण खेकडे आहेत.
मोठे मोठे सर्व.
तर हे असे बांधून ठेवलेले आहेत जाळीमध्ये, तुम्हाला दाखवते मी जवळून.
सर्व मोठे मोठे आहेत. मोठे साईज.
बघताना आपल्याला रिकामी पाटी वाटते, पण हे सर्व आहेत ना एका साईडला जाऊन बसलेले आहेत, कसे पळतायत.
सर्व मोठे मोठे.
हा, सर्व मोठे मोठे खेकडे आहेत आणि हे असे टपमध्ये आहेत ना असे वाटे करून ठेवलेले असतात. खेकडे घ्यायला आल्यानंतर तुम्हाला जर मच्छी पाहिजे असेल ना तर ती सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. तर यांच्याकडे बघा इथे अशी वेगवेगळ्या प्रकारची मच्छी आहे. कोणती कोणती मच्छी आहे? ही खाडीची मच्छी आहे ना?
चेलेपे बोलतात त्याला, चिवडा आहे, करवाली आहे, चेंगणा आहे,
हा, चिलापी. हा, तर अशी ही वेगवेगळी मच्छी तुम्हाला इथे पाहायला मिळेल.
हे पापलेट आहे, चायना पापलेट.
चायना पापलेट. ओके, तुम्ही फिश मार्केटमध्ये एंट्री करणार तसं तुम्हाला असे हे साईडला खेकडे विकायला घेऊन बसलेले दिसतील. तर हे असे टोपल्यांमध्ये बघा जाळी लावून ठेवलेले आहेत. तर इथे पण हे सर्व खेकडेच आहेत, मोठेच्या मोठे सर्व खेकडे आहेत. हे बघा, हे एका साईडला असे जाऊन बसलेले आहेत. लहान मोठे असे सर्व प्रकारचे खेकडे आहेत. त्यानंतर ह्या आजींकडे खेकडे बघा केवढे मोठे. कसा वाटा आहे? 1500 रुपयाचा आहे. तर 1500 रुपयाचा वाटा आहे आणि खेकडे बघा कसे बांधून ठेवलेत, मोठेच्या मोठे नांगे आहेत त्याचे.
आणि बाबा भारीच. तर इथे पण ह्या टोपल्यांमध्ये खेकडेच आहे आणि खालच्या पण टोपल्यांमध्ये खेकडेच आहेत का? बाबा बाबा, खेकडेच खेकडे. म्हणजे पावसाळा सुरू झाला की खेकडा मार्केटमध्ये आल्यानंतर आपल्याला खेकडेच खेकडे पाहायला मिळतील. तर आता समोर पण या दादाकडे आपल्याला मुठे पाहायला मिळतील. कसे आहे दादा मुठे?
मोठे 100 रुपये डझन आहे.
100 रुपये डझन मुठे आहेत. त्यानंतर या टोपल्यांमध्ये आपल्याला इथे खेकडे, आणि हे खेकडे तर खूपच मस्त आहेत, बघायलाच खूप भारी वाटत. 1000 रुपये किलो वाटा आहे, म्हणजे 1000 रुपये किलो आहे. हे वाट्याने मिळत नाही, तर तुम्हाला हे वजनावरती मिळतात. आणि हे खाडीचे खेकडे आहेत. तर इथे तुम्हाला बघा लहान मोठे असे सर्व प्रकारचे खेकडे पाहायला मिळतील.
भरलेला आहे तो, भरलेला आहे.
कसा आहे दादा वाटा?
घेशील जसं आहे ते 1000 रुपये किलो आहे, 1500ला आहे.
ओके, तर म्हणजे किलोवरती असतात का हे?
त्या किलोवरती आहे, ते वाट्यावर.
ओके, तर हे जे मोठे खेकडे दाखवले हे किलोवरती आहेत. आणि इथे जर तुम्हाला खाडीचेच खेकडे पाहिजे असतील तर इथे बघा या दादाने असे वाटे करून ठेवलेले आहेत आणि प्रत्येकाचा रेट जो आहे तो वेगवेगळा आहे. तर आता आपण इथे येऊया आणि या दादांकडे तर आपण बघू शकता खूप मोठे लहान मोठे असे सर्व प्रकारचे खेकडे आहेत. आता या ताईंनी खेकडे आणलेले आहेत. बाप रे, केवढे मोठे खेकडे आहेत हे, आणि पूर्ण टोपली भरून आहेत. मार्केटच्या बाहेर जे मी तुम्हाला खेकडे दाखवले ते गोड्या पाण्याचे खेकडे होते आणि ते तुम्हाला फक्त पावसाळ्यात मिळतात. आणि मार्केटमध्ये एंट्री केल्यानंतर मी तुम्हाला खेकडे दाखवले ते खाडीच्या पाण्याचे खेकडे आहेत आणि ते तुम्हाला 12ही महिने मिळतात. आणि ते खेकडे बघितले ना कसले मोठेच्या मोठे आहेत, म्हणजे काही जण आहेत ना वजनावरती देतात, काही जण वाट्यावरती देतात. तर आता मी या ताईंकडे आलेली आहे आणि यांच्याकडे ना इथे हे सर्व असे टोपल्या भरलेल्या आहेत बघा, खाडीचे खेकडे आहेत. ही एक टोपली भरली आहे, ही एक टोपली आहे, तर पूर्ण खचाखच भरून हे सर्व खेकडे आहेत. आणि इथे हे असे वाटे आहेत ना, वाट्यावरती ठेवलेत ना, आणि हे खेकडे वाट्यावरती आहे आणि बघा पकडले. आणि खाडीचे खेकडे ना खूप डेंजर असतात, त्यामुळे त्यांना असे बांधून ठेवलेत बघा. त्याचे नांगे बघा, हे बघा इथे मला कसं लावते सोडण्यासाठी. हा खेकडा बघा केवढा मोठाच्या मोठा आहे एकदम. आपण वजन करून बघूया किती ग्रॅमचा आहे तो.
400 ग्राम आहे, 400 ग्राम, 400, अर्धा किलोचा आहे.
तर हा एकच खेकडा अर्धा किलोचा आहे. बापरे, म्हणजे तुम्हाला असे मोठेचे मोठे खेकडे खायचे असेल ना तर तुम्ही या कल्याण फिश मार्केटला येऊ शकता. आणि त्याचे डेंगे तर बघा केवढे भारी आहेत. तुम्ही जर हे खेकडे खायला बसलात ना तर तुम्हाला हातोडी घेऊनच बसावं लागेल, एवढे कडक आहे ते. हे बघा ना, बापरे, डेंजर आहेत. आणि इथे जर हात गेला ना तर गेलाच समजायचा. आणि हे खाडीच्या पाण्याचे खेकडे आहेत ना तर हे असे तुम्हाला दिसतील, प्लेन असतात हे. आणि गोड्या पाण्याचे जे खेकडे असतात त्याच्यावरती लाईन असतात. म्हणजे तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्हाला मी फरक सांगितलंय कसे घ्यायचे ते. तर दादा इथे तुमच्याकडे सगळ्या प्रकारचे खेकडे मिळतात का? नर मादी, म्हणजे काही काही जणांना नर पाहिजे असते, काही काही जणांना मादी, तर कसं काय?
ही मादी आहे.
ही मादी आहे का?
हा, तर हे जे दिसते का तुम्हाला असं त्रिकोण आहे ते मेन आहे. जर हे असं मोठं असेल तर ती असते मादी आणि हे छोटं असतं ती असते नर.
आणि आता आमच्याकडं अंड्याची खेकडी पण असतात, पण आता संपली ती.
हा,
ते लाखेत भरलेले खेकडे असतात ते.
लाल कवचाचे.
हां, ते महाग असतात भरपूर.
ते
माझ्याकडे येतात ते भरपूर. आता सकाळी संपले सगळे सगळे.
सकाळी संपले. मला अंडीवाले खेकडे पाहिजे असतील ना तर ह्या दादांकडे मिळतील. तर मी जरी लवकरच आली आहे तरी या दादांकडे संपलेत बघा. म्हणजे हे लाल, म्हणजे तुम्हाला जर लाल अंड्याचे खेकडे पाहिजे असतील ना तर या फक्त दादांकडेच मिळतात. आणि तुम्हाला जर जास्त खेकडे पाहिजे असतील ना तर या दादांना तुम्ही ऑर्डर पण करू शकता. तर इथे ही खरपी चिंबोरी आहे, म्हणजे तुम्हाला खेकड्यांमध्ये पण वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतील. ह्यांचा शेप ना वेगळाच आहे आणि या दादांनी पण पकडले ते बघा. ही मादी आहे आणि दादा ते जरा साईडला करा. आणि हे नर आहे, म्हणजे मला पण आता फरक समजायला लागलाय. तर हे बघा, आणि ह्याचे पण नांगे बघा केवढे मोठे आहेत एकदम. दादा, हे दोन्ही खेकडे दिसतात आपल्याला, पण हे कोणत्या प्रकारचे खेकडे आहेत ते जरा सांगा आणि कुठे भेटतात?
हे समुद्रामध्ये भेटतो, जाल्यांना भेटतो आणि हा पगोल्यांना भेटतो, पगोली टाकल्यावरती खाडीमध्ये.
ओके, खाडीमध्ये मिळतात. हे जे खेकडे ते समुद्रातले खेकडे आहेत आणि हा खेकडा जो दिसतोय तो खाडीतला खेकडा आहे. तर असे हे ना आपल्याला वेगवेगळ्या प्रकार, आणि तुम्हाला बाहेर जे दाखवले ते गोड्या पाण्यातले खेकडे आहेत, तर ते फक्त पावसामध्येच मिळतात. तर असे हे वेगवेगळ्या प्रकारचे खेकडे तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर आणि जे समुद्रामधले खेकडे आहेत ना त्यांचा शेप पण वेगळा आहे, तुम्ही इथे बघू शकतात. आणि हे किलोवरती मिळतात.
पण गर्दी असते भरपूर. रविवारी आम्हाला बोलायला पण चान्स असतो, एवढी गर्दी असते. पण खेकड्याचा रेट ना कधी एक फिक्स नसतो.
म्हणजेच खेकड्यांचा रेट फिक्स नाहीये, कमी जास्त होतो. म्हणजे जसे खेकडे येतात, जर जास्त खेकडे आले तर तुम्हाला स्वस्त दरात मिळतील आणि कमी खेकडे आले तर तुम्हाला जास्त दरात मिळतील. आणि या मार्केटमध्ये आपल्याला शिंपल्या सुद्धा मिळतील. दादा, कसं आहे शिंपल्यांचा वाटा? 200 रुपयाला पूर्ण वाटा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला इथे पण हे असे टोपल्यांमध्ये असे खेकडे पाहायला मिळतील. कसा आहे वाटा दादा? तर 700-800 रुपयाला साईज प्रमाणे या खेकड्यांचा रेट आहे. आणि जर तुम्हाला एकदम मीडियम साईजमध्ये जर खेकडे पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. त्यानंतर इथे बघा, इथे पण तुम्हाला शिवल्या म्हणजे छोटे शिंपल्या, शिवल्या बोलतात त्यांना, तर हे सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. कसा वाटा आहे ताई?
100चा वाटा आहे.
हा 100चा वाटा आहे.
कालवे पण आहेत.
आणि इथे कालवे आहेत, साफ करून ठेवलेले आहेत पिशवीमध्ये. त्यानंतर कोळंबी मोठी तुम्हाला जर इथे मोठ्या कोळंब्या पाहिजे असतील तर त्यासुद्धा तुम्हाला इथे मिळतील. टायगर कोळंबी, आणि कोळंबीमध्ये पण तुम्हाला 2-3 प्रकार पाहायला मिळतील. बघा, टायगर कोळंबी सुद्धा आहे. तर या 1200चा वाटा आहे आणि याच्यामध्ये 1 2 3 4 5 6 6 खेकडे आहेत. आणि मीडियम साईजमध्ये पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला खेकडे इथे मिळतील. तर इथे छोटे मीडियम साईजचे खेकडे आहेत आणि हा 500ला वाटा आहे. किती येतील याच्यामध्ये?
सहा.
6 होतील. ओके.
प्रत्येक सहा वाट्याचे.
आणि प्रत्येक जे वाटे आहेत ना ते 6-6चे केलेले आहेत. आणि ते हे इथे पण बघा वाटा काढून ठेवलेला आहे. आता ताईंकडे पण आपल्याला खेकडे पाहायला मिळतील. तर यांच्याकडे पण बघा समुद्राचे खेकडे आणि खाडीचे खेकडे असे दोन्ही पण खेकडे तुम्हाला इथे मिळतील. तर हा खेकडा बघा, कसं आहे हे?
या 1500ला सहा आहे.
1500ला 6 खेकडे आहेत.
या 800ला आहे, कमी करेल.
हां, आणि हा 800ला वाटा आहे.
या 600 आहे.
हा 600ला वाटा आहे.
हे 500.
आणि ते मीडियम छोट्या साईजमध्ये आहेत आणि हा 500ला वाटा आहे. आणि तुम्हाला अजून खेकडे पाहायचे असतील तर या टोपल्यांमध्ये पण बघा केवढे मोठेच्या मोठे खेकडे आहेत. तर हे टोपल्यांमध्ये हे एवढे मोठेच्या मोठे खेकडे आहेत. हे बघा.
<laughs> पकडायच्या नांग्यामध्ये.
हा ना, तुटून जातील. तर हे एवढे मोठे खेकडे आहेत एकदम आणि हे सर्व खेकडे जे आहेत ते खाडीचे आहेत. तुम्ही इथे खेकडे घेतल्यानंतर तुम्हाला जर साफ करून पाहिजे असतील खेकडे तर ते दादा साफ करून सुद्धा देतात. तर बघा कसे पटापट पटापट साफ करतायत. तर हे बघा पूर्ण व्यवस्थित साफ करून देत आहेत आपल्याला. म्हणजे घरी जाऊन तुम्हाला फक्त स्वच्छ धुवायचे आहेत आणि ते बनवायचे. नांगे अगोदरच काढून घेतलेले आहेत, म्हणजे हेच आपल्याला पटापट साफ करता येतील.
भरले आणि
हां, आणि हे एकदम भरलेले खेकडे आहेत. ज्यांना खेकडे खायचे आहेत आणि साफ करता येत नाहीत ना, तर त्यांनी या मार्केटमध्ये या आणि ते दादा आहे त्यांच्याकडनं खेकडे घ्या, म्हणजे तुम्हाला मस्तपैकी खेकडे घेतल्यानंतर ते साफ करून सुद्धा देतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कल्याण खेकडा मार्केटमधील सर्व प्रकारचे खेकडे दाखवलेले आहेत. इथे तुम्हाला गोड्या पाण्याचे, खाडीचे, समुद्राचे असे सर्व प्रकारचे खेकडे मिळतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.